नमस्कार मैत्रिणींनो, सुस्वागतम. प्रेमाची गोष्टच्या आजच्या प्रोमोमध्ये असं पाहायला मिळणार आहे की सई आता बॉल खेळत असते, त्यावर इंद्रा आता लाडू घेऊन येते. इंद्रा म्हणते की अगं सई, नंतर खेळ ना, अगोदर लाडू खाऊन घे. त्यावर सई म्हणते की नाही आजी, मला नाही करायचा तुझा हातचं लाडू नाही खायचा. आता इंद्राला राग येतो. इंद्रा म्हणते की अगं हे काय म्हणत आहेस तू? तुला तुझ्या मुक्ताईने काही शिकवलं का? हो ना, रात्री जी घटना घडली ना त्याचं तिखट मीठ लावून तुला काहीतरी सांगितलं असशील म्हणून असं बोलतेस का? आणि कालपर्यंत मुक्ताई नव्हती हां, तुला लहानाचं मोठं मी केलं, विसरलीस का? आता मुक्ता ऐकते आणि सईला ओरडायला येते. म्हणते की सई, तुला मी असं शिकवलं आहे का? मोठ्यांशी असं बोलायचं असतं का? हां, नीट बोल. आणि मग इंद्रा म्हणते की बस झालं सुनबाई तुझं नाटक, तू ना सर्वांना तुझ्या बाजूने वळवत असते, मला कळत नाही का? ती सई, स्वाती आणि जावई बापू त्यांना तू तुझा फॅन बनवून घेतलंस. सागरचं न बोलणारा मुलगा माझा आज मला तुझ्या बाजूने ओरडला. हे काय चाललंय? मला ह्या घरामध्ये काही स्वातंत्र्यच राहिलेलं नाही आहे. मी सहन करणार नाही हं, लहानाचं मोठं मी केलं त्या सईला, तू तर आत्ता आलीस ना, मग असं उलट का शिकवतेस त्या पोरीला? तर मुक्ता म्हणते की नाही मम्मा, तुमचा काहीतरी गैरसमज होते. मी सईला फक्त एवढंच म्हटलं होतं की तू ब्रश करून घे, त्यानंतर मी तुला ब्रेकफास्ट देईल. सई असं नाही आहे बोलायचं. तर सईलाच ती मुक्ता ओरडायला लागते. तर आता सई आणि मुक्ता इंद्राचं भांडण पाहून बापूमध्ये पडतात. बापू म्हणतात की अगं इंद्रा, काय चाललं तुझं, असं का बोलते सुनबाईला? सुनबाईने आपल्या पोरीला किती मोठी मदत केली, विसरलीस का? कालचं तुला कळालं नाही का? त्यावर इंद्रा म्हणते की हो का, पडलेच ना मध्ये तुम्ही बिनपगारी वकील, तरी म्हटलं अजून सुनेची बाजू कशी घेतली नाही तुम्ही. इंद्रा आता बोलतच असते. मात्र इंद्राचा खूप राग आले येतो बापूंना आणि इकडे मुक्तालाही खूप वाईट वाटत असतं की यांचा किती मोठा गैरसमज झाला आहे माझ्याबद्दल. तर पुढे आता असं पाहायला मिळणार आहे की सई खूप खुश असते सागर आणि मुक्तावरती. तिथं दोघांनाही जवळ घेत खूप आनंदाने दोघांनाही किस करत असते. तर सागर आणि मुक्ताही खूप खुश असतात. तिघेही एकत्र आता खूप छान प्रकारे आपल्या एकमेकांबद्दलचा आनंद व्यक्त करत असतात. तर पुढे आता सागरला सई एकमेकांना किस करत असते. त्यानंतर आता सागर सईला किस करण्याऐवजी मुक्ताकडे तोंड नेतो आणि मग दोघे एकमेकांनाच पाहायला लागतात. तर असे जवळपास त्यांच्या ज्या काही फिलिंग्स आहेत त्या त्या व्यक्त करत आहेत त्यांच्या नजरेमधून. तर पाहायला विसरू नका प्रेमाची गोष्ट आणि अशाच मालिकांचे अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.